जास्त लेडीजचा ना हा फॅट खूप जमा झालेला असतो आणि मोस्टली इथेच आपला पोटाची टमी आणि कमरेचा फॅट, याच्यानेच आपण खूप विचित्र दिसतो आणि तिथूनच सुरुवात होते आपलं वेट गेन होण्यासाठी. म्हणजे जेव्हा आपलं वजन वाढायला लागतं ना किंवा माझी टो पोटाची टमी वाढले तिथून आपल्याला माहिती पडतं आणि नाहीतरी आपल्या हात वाढायला चालू होतात, मग आपल्याला समजतं की अरे माझं वजन वाढायला लागलं. मग आता असं तुम्हाला माहिती पडलंय किंवा तुमचं वाढलेलंच आहे, खूप वेट झालंय ऑलरेडी, आता तुम्हाला जास्त उथलपुथल तुमच्या शरीराची तुम्ही करूच शकत नाही ना, तर तुम्ही खूप छान मी अशा एका जागेवरती बसून बघा, मी ह्याच पोझिशनला बसले ना, ह्या पोझिशनमधून काहीच वेगळी पोझिशन करत नाहीये. इतक्या छान एक्सरसाइज तुमच्यासोबत शेअर करते ना आज की तुमचा पूर्ण हा फॅट आहे ना एकदम कमी होणार आहे. कंटिन्युअसली तुम्हाला ह्या एक्सरसाइज करावं लागतील. चार दिवस करून पाच सहा दिवस करून रिझल्ट येत नसतो, बॉडी हलकी व्हायला चालू होते. मग हलकी व्हायला चालू होते की आपण सोडून देतो किंवा कंटाळा करतो, असं करून तुम्हाला रिझल्ट कधीच येणार नाही, अजून तुमचा फॅट वाढत जाणार. तर तुम्हाला कंटिन्युअसली करत राहायचं जोपर्यंत तुमचा फॅट कमी होत नाही तोपर्यंत. आता मग हा डेली केल्याच्या नंतर एक महिना केल्याच्या नंतर किती कमी होणार, तर खूप छान तुमचे इंचेस कमी होणार. तुम्ही स्वतः मला नंतर कमेंट येऊन कराल याच व्हिडिओवरती की हा मॅडम या एक्सरसाइजने मला खूप चांगला रिझल्ट भेटला. खूप जास्त वजन आहे तुमचं, तुम्ही पण करू शकता, किंवा तुमचं आता तुम्ही चाळीस प्लस वय आहे तुमचं, तुमच्याकडे जास्त एक्सरसाइज होत नाही, तुम्ही पण ह्या एक्सरसाइज करू शकता. किंवा तुम्हाला काय कमरेचा गॅप आहे, गुडघ्याचे प्रॉब्लेम आहेत, असे काय छोटे मोठे हेल्थ इश्यू आहेत तुम्हाला, तर तुम्ही जास्त एक्सरसाइज काय करू शकत नाही, तर तुम्ही देखील ह्या एक्सरसाइज आरामात करू शकता. तर जास्त वेळ ना घालवता आपण पटकन व्हिडिओला सुरुवात करूया. या पद्धतीने बसायचं आपल्याला आणि जस्ट तुम्ही इथे या पोझिशनला इथे मानेला हात टच करून just side to side twist करायचं. वन इतकं ट्विस्ट करायचं की तुमचे हे अल्बोज आहेत ना जमिनीपर्यंत पोहोचवायचे, तेव्हाच तुम्हाला इथे खूप छान असं प्रेशर येणार. वन टू असं बसू शकता, तर असंही तुम्ही या पोझिशनला पण करू शकता. ठीक आहे, ह्या पोझिशनला बसलं तर काय होतं ना, ही पोझिशन आपली सरळ राहते, म्हणजे पाठ आणि कंबर सरळ राहते, पोझिशन बरोबर असलं की आसन पण बरोबर होतं आणि रिझल्ट पण चांगला भेटतो. म्हणून just one two three four five six seven eight nine ten. मी टेनचा एक राऊंड केलेला आहे, तुम्ही हा राऊंड करायचा आहे ॲटलिस्ट चाळीसचा. आणि हे एक्सरसाइज तुम्ही जेवणाच्या एका तासाने अगोदर, जेवण झाल्यावरती दोन तास किंवा दीड तासाच्या अगोदर तुम्ही केव्हाही करू शकता. सकाळी वेळ आहे तुमच्याकडे, तुम्ही सकाळी पण करू शकता. आता हे ही एक एक्सरसाइज आपली कंप्लीट झाल्याच्या नंतर एका पायाला उचलून असं थोडंसं बाजूला करून द्यायचं. आता एक हात कमरेवरती ठेवायचा, वापस एक हात इथे न्यायचा, वापस सेम पोझिशन करायची. वन पण एकाच साईडला, टू three four. पुढे झुकायचं नाहीये करताना, ठीक आहे. होईल तितकं आपल्याला मागे आपला झुकायचा प्रयत्न करायचा. Four five six seven eight nine ten. आता याचंच व्हेरिएशन कसं करायचं, जसं तुमचा जर इथे खूप जास्त फॅट आहे तर तुमचा हात इथपर्यंत सुरुवातीला पोहोचणार नाही, तर तुम्ही इथे पण हात असा टच करून इथे पण हात ठेवून हा या पोझिशनला येऊ शकता. One two three four five. आता नेक्स्ट तुम्ही या पोझिशनला पण करू शकता. One two three four five six seven eight nine ten and relax. या पोझिशनमध्ये गेल्याच्या नंतर इथे असं पायाला पकडायचं किंवा इथे पकडायचं आणि असं होल्ड करायचं. हा पोर्शन आहे ना पूर्ण खेचायचा आहे. इथे इथे जो फॅट असतो ना गोळा आलेला तो पूर्ण खेचायचा आहे. जस्ट सरळ अशी मान टाकायची नाही, असं ठेवायचं पोर्शन. आणि one two three four five six seven eight nine ten relax करायचं. सेम पोझिशन करायची आपल्याला दुसऱ्या पायाला देखील. हा पाय लांबून दिलेला आहे, एक हात हा कमरेवरती, जो पाय लांबून दिलेला असतो तोच हात आपल्याला कमरेवरती ठेवायचा आणि दुसरा हात असा मानेला किंवा कानेला टच करायचा, just side to side. One two, जितकं पण तुमच्याकडनं होईल तितकं. इथे श्वास भरायचा, इथे श्वास सोडायचा. Three four five six seven eight nine ten and relax. चाळीसचा एक राऊंड, चाळीसचे दोन दोन राऊंड तुमचे प्रत्येक आसनचे झाले पाहिजे. आता पहिले सांगितलं तुम्ही या पोझिशनला करू शकता. One two three four five. आता इथे हात पोचतोय तरी बेस्टच आहे. One two three four five six seven eight nine ten आणि ते होल्ड करायचं. One two three four five. हात असा ठेवून होल्ड करायचं नाही, हाताला अल्बोजला straight. One two three four five six eight nine ten relax करायचं. मी टेन काउंट होल्ड केलं, तुम्ही ट्वेंटी किंवा थर्टीचा राऊंड होल्डमध्ये ठेवायचं आहे बॉडीला. आता इथे या पोझिशनमध्ये पायाला नेलं. ठीक आहे, या पोझिशनला पायाला नेल्याच्या नंतर हात ह्या पोझिशनला न्यायचे आपल्याला आणि side to side one two three four. तुम्ही हात इथे असे लॉक पण करू शकता. Four five six seven eight nine ten. Relax. आता हळूच आपल्याला पायाला या पोझिशनला आणायचं आणि इथे बटरफ्लाय पोझिशन करून जस्ट इथे श्वास भरायचा. One two three four five six seven eight nine ten. ही पोझिशन झाल्याच्या नंतर पायाला तुम्ही हलकंसं इथलं इथेच लांबून द्यायचं या पोझिशनला. या पोझिशनला पाय आपण आपले लांबून दिल्याच्या नंतर ब्रीदिंग करायची इथे आणि ब्रीद आउट खाली. One two three four five six seven eight nine ten. Relax. आता कोणी म्हणेल आम्हाला कमरेत गॅप आहे तर आम्ही इतकं वाकायचं का काय, तर काही प्रॉब्लेम नाही. इतकं वाकल्याने काही प्रॉब्लेम होणार नाही. जास्त काही तुम्हाला बँड व्हायची इथे आवश्यकता नाही. जास्त जास्त फोकस द्यायचा श्वास घेणे, श्वास सोडण्यावरती. जितकं तुम्हाला वाकता जाईल तितकं तुम्ही वाकू शकता. आता इथे ह्या पोझिशनला मुठ्ठी करायची या पोझिशनला आणि इथल्या इथे वन, पाय जोडून ठेवायची इथे. टू, हात असे पण तुम्ही इथे लॉक करू शकता. Two three four five six seven eight nine ten. Same position घ्यायचा रिव्हर्स राऊंडचा. One two three four five six seven eight nine and ten. आता हे आपण चक्की आसन केलं पाय जोडून. आता तुम्ही थोडंसं पायामध्ये अंतर अजून वाढवायचं आणि ते सेकंड व्हेरिएशन करायचं. जस्ट या पोझिशनला उजव्या पायाला उजव्या पायापासून सुरुवात करायची. मोठा घेर घ्यायचा. वन Two three four five. Same position घ्यायची रिव्हर्स राऊंडची. One two three four five. आणि हाताला मागे न्यायचं, जस्ट या पोझिशनला, पायाला थोडंसं ह्या पोझिशनला आणायचं. आणता येत असेल गुडघ्याने तर, नसेल आणता येत तर तुम्ही इथे लोड किंवा असं तकिया वगैरे इथे ठेवू शकता. Just side to side twist. One two three four five six seven eight nine ten. आणि होल्ड करून ठेवायची या पोझिशनला. One two three four five six seven eight nine ten. Opposite hold करून ठेवायचं. One two three four five six seven eight nine ten. And relax करायचं जस्ट या पोझिशनला. इतके सोपे सोपे आसन आहेत ना, जर तुम्ही हे जर डेली केले ना तर इतका छान तुमचे इंचेस कमी होतात ह्या योगासननी. आणि खूप सोपे आहेत पण फायद्याचे खूप जास्त आहेत. ठीक आहे, तर हे आसन जर तुम्ही डेली करताय, अर्धा तास स्वतःला देताय, एक तास स्वतःला देताय, पण हा एक तास देताय किंवा अर्धा तास देताय, खाण्यावरती काहीच कंट्रोल करत नाही ना, मग काय फायदा होणार तुमचं हे योगासन करून? काहीच फायदा नाही होणार. जस्ट तुम्ही फक्त काय करायचं आहे की बाहेरचं जंक फूड खाणं कमी करा, साखरेचे पदार्थ कमी करा, पाण्याचं इंटेक बॉडीमध्ये दिवसातनं तीन ते चार लिटर पाणी तुमच्या बॉडीमध्ये गेलं पाहिजे, रात्रीची चांगली झोप घ्या. एवढ्या चार गोष्टी जरी फॉलो केल्या ना तुम्ही तर नक्कीच तुमचं हे योगासनी घर बसल्या वजन कमी होऊ शकतं. तर हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा, कामाचा आहे, लाईक करायला विसरू नका. चॅनलवरती कोणी पहिल्यांदा आला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकनला क्लिक केलं तर तुम्हाला रोजचे नोटिफिकेशन नोटिफिकेशन येणार आणि मग माझे डेलीचे वेगवेगळ्या पद्धतीचे डाएट प्लॅन, एक्सरसाइजचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील, तर तुम्हाला अजून अजून उत्साह येत जाणार वेट लॉस करण्यासाठी, कारण की हे चॅनल फक्त वेट लॉस करण्यासाठीच आहे. तर इथे स्क्रीनवरती नंबर दिसतोय तो पण नोट करू शकता. ऑनलाईन योगा क्लासेस आहेत माझे, तर घर बसल्या तुम्ही तिथूनही छान वेट लॉस करू शकता. माझ्या स्टुडंटला खूप चांगले चांगले रिझल्ट आहेत, तुम्हाला पण भेटू शकतात. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.